संपूर्ण महाराष्ट्रभर आणि आज धाराशिवमध्ये जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं या ठिकाणी खासदार राहुल गांधी यांना जीवे मारण्याची धमकी या ठिकाणी अनिल बोंडे तसंच बेताल वक्तव्य संजय गायकवाड आणि पंजाबचा तन्वर सिंग यांनी राहुल गांधींची हालत त्यांच्या आजीसारखी करू म्हणजे इंदिरा गांधीसारखी करू अशी धमकी या ठिकाणी दिलेली आहे सर्वप्रथम मी त्यांचा जाहीर निषेध करतो जिल्हा काँग्रेस कमिटीच्या वतीनं आणि या ठिकाणी जिल्हाभरातून सर्व तालुका अध्यक्ष शहराध्यक्ष या ठिकाणी उपस्थित राहिले तसेच आम्हाला या ठिकाणी शरद पवार गट राष्ट्रवादी काँग्रेसचाही या ठिकाणी पाठिंबा मिळालेला आहे अशा बेताल वक्तव्य करणाऱ्या जे काही अनिल बोंडे संजय गायकवाड आणि तन्वर सिंग यांचा मी जाहीरपणे निषेध तर केलेलाच आहे परंतु येणाऱ्या काळामध्ये जर राहुल गांधींच्या केसालाही धक्का लागला तर आम्ही सर्वजण या ठिकाणी तीव्र आंदोलन करू एवढे या ठिकाणी आम्ही आज आंदोलनाच्या बाबतीत बोलत आहोत एवढंच भाजपचे लोक कारण ते सगळ्या स्तरावर फेल झालेले आहेत शेतकऱ्याचे प्रश्न असो युवकांचे असो महिलांची सुरक्षा असो सबंध भारत देशात आपण बघितलं की सगळ्या क्षेत्रात फेल झाल्यामुळं ते मुद्दाम होऊन असं वक्तव्य करते आणि सगळ्यांचं लक्ष तिकडो वेधून घेते कारण ग्रामीण भागात किंवा शहरात भागात तितक्या आडंत अडचणी आहेत त्या अडचणी सॉल्व्ह न करता संजय गायकवाड असू दे किंवा अनिल गोंडे बघा प्रत्येक पंधरा दिवसाने असं वक्तव्य करायचं आणि मूळ प्रश्नापासून बगल मारायचा प्रयत्न करतायत करून जनता अतिशय हुशार झालेली आहे आपण लोकसभेला बघितलं तसंच विधानसभेला बघा समज देशात इंडिया आघाडी असो किंवा महाविकास आघाडी सर्व स्तरावर सगळीकडनं सपोर्ट मिळत आहे त्याच्यामुळेच हे जाणून बुजून हे प्रत्येक पंधरा दिवसाला प्रत्येक नेत्याचे राहुल गांधी असू द्या किंवा कुणावर कायम आणि राहुल गांधीच्या भारत जोडो यात्रेला अभूतपूर्ण यश मिळालेलं आहे लोकसभेचं आपण बघतोय येणाऱ्या काळात आता महिना दोन महिन्यात इलेक्शन लागले म्हणून हे लक्ष विचलित करण्याचा प्रयत्न पण जनता हुशार झालेली आहे जनता यांचा आढावा हणून पाडणार आणि येणाऱ्या प्रत्येक क्षेत्रात ही इंडिया आघाडी महाविकास आघाडीच Das war kein wieder.